आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उघडलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जगाला दाखवून दिलेलं आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे आता काय बैठकीचा आणि निर्णय कसा सांगू सांगतो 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 सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपार नंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपार नंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहचे सोबत त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताच नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाही पासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक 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 परंतु अजूनही काही ठिकाणी बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखीन काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की या जुलुम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एक पटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतली त्यांच्याबद्दल काँग्रेस काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्रबाबू नायडू सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबर ठेवून आहे ते उंबर बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे देतील एक एक पुन्हा करतो पुरा देतो आपू नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच ती जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाही वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही आम्ही ठरवलेल्या आहे सगळ्या देशभक्तांनी ते आहे एक मिनिट अभि अभि आम्ही थोडे जरा बिलकुल करेंगे और जैसे मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो तानाशाही चाहिए देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा नंबर जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रबाबूजी बाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने अ, सारे लोग जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है, वो सारे लोग ममता बैनर्जी सोबत है ममता बैनर्जी सोबत है ममता बैनर्जी सोबत है संगत ममता बैनर्जी ने सुधा खूब छेड़ेला है हाथ छुका छवीपास आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हंटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर येऊ शकतं पण तो जीवघेणा सुडाच्या राजकारणाला जे त्रासलेले सुडाच्या राजकारणाने ते सगळे देश फक्त इंडिया आघडले म्हणजे जो बात काही और अलग भूमिका बातली की काय होऊ शकते बातचीत दे जरूर करूंगा मेरी और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा तो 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 ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी दो चार सीट वैसे तो मुझे जितने हमने लड़ी थी के जितना चाहिए था उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक आहे है कि कुछ गडबड हुई है क्या आशंका आ सकती है अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा हो दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली पोस्टर मध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक निवडणूक चॅलेंज करू नाही मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव हानाकली आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस ऐसा करी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान काहीतरी असू शकेल गडबड बघायला लागेल एक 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 प्रधानमंत्री जी जहां जहां गए महाराष्ट्र में जहां जहां आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र हर एक पर मीटिंग ली होती तो हमारे काफी अच्छा काम हमारा वही कर सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतय आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील स्वागत नाही बघू ना आता काय होतंय त्याच्यावरती उदवजी गया मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूं और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छीना गया यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूँ जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का होता रू मैं तो हूँ पावन मैन हूँ बाला साहब का और माँ का बेटा हूं और मैं तो लड़ा जितने सारे लोग मेरे साथ खड़े रहे उन सारे लोगों को धन्यवाद देता हूं और उन्हीं का आशीर्वाद मेरी शक्ति है उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा नहीं सारी सारी बातें उन्होंने छीनी थी देखे, देखे, और क्या बाकी रखा था देखो मशाल ने आग तो लगा दी है मशाल ने आग तो लगा दी है और 19 में जितने सिटी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितनी सीटें थी 41, 42 अब कितनी हो गई तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते हैं वो खुद तो अपनी मां को मानने के लिए तैयार नहीं अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजा है मतलब नकली संतान है कौन तो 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 असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छणाला म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार त्याचा तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचंय का धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती के वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू हा प्रश्न आहे आता जर का सामान्य माणूस असतंय मोदीजी तर आपण असं म्हटलं की देव त्यांचं बल करू